नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथील भगवती नगर रोड परिसरात मामानं साथीदारासह भाच्याचा गोळीबार करून खून केल्याचा धक्कादायक प्रकार शनिवारी सायंकाळी घडलाय. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल झालाय. त्र्यंबकेश्वर येथील पाचळी परिसरात राहणारे प्रकाश परदेशी यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार त्यांचा भाऊ निलेश रामचंद्र परदेशी हा निलगिरी पर्वतामागे आईच्या वडिलोपार्जित मालकीच्या शेतजमिनीत फेरफटका मारत असताना संशयित मामा गोविंद रामा दाभाडे यानं जमिनीच्या हक्काचा वाद घातला. यावेळी संशयित दाभाडेसह सोबतच्या अनोळखी व्यक्तीनं निलेश परदेशी याच्यावर गोळीबार केला. छातीत गोळी लागल्यानं निलेश जागीच ठार झाला. त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्या पथकानं संशयित मामा दाभाडे यास अटक केली आहे. सुपारी देऊन हा गोळीबार झाल्याचा पोलिसांना संशय असून आता त्र्यंबकेश्वर पोलीस इतर साथीदारांचा शोध घेत आहेत.